हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V three R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे वीस तारीख, मंगळवार. तर आता मी आहे माहेरी. तर काल आम्ही रक्षाबंधन वगैरे कसं सेलिब्रेट केलं ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. तर आता मी चालले Panvel ला, कारण माझे Panvel ला पण भाऊ आहेत, तर त्यांनासुद्धा राखी वगैरे बांधायची आहेत. बघू आता आज बांधेल, नाही तर मग उद्या वगैरे, कारण मामी पण नाही आहे, मामी आता येईल आणि सार्थक पण नव्हता, तर तो त्याला पण यायला संध्याकाळी वगैरे होईलच. तर चला मी आता जायला निघते Panvel ला आणि थोडंफार ना माझी shopping वगैरे पण असणार आहे, तर जाता जाता ते पण सगळं करेन. आणि आता दुपारचे दोन वाजलेत, जेवून निघाले मी. या मॅडम राहणार आहे तिथेच आईकडे, हो ना वीरा?
मी मामाकडे जाणार आहे त्या
राहशील ना? कुठे?
जाणार आहे छोटेश मामाकडे.
<laughs> फसवते ना सगळ्यांना. ही राहणार आहे चौकला ती खूप.
अरे मी फसवते.
ओके ओके, तुम्हाला बाय करणार ना वीरा?
आज मी जाणार आहे छोटेश मामाकडे.
ओके ओके, सगळ्यांना फसवायचे तिला. वीरा तू राहणार आहे ना मामाकडे?
हा,
काय करशील इथे?
नको सांगू यांना.
नको सांगू. ओके ओके, नाही सांगत. तर वीरा आमची राहणार आहे इथे आपली.
दिक्कत दिक्कत.
आणि मी तिला आता दुकानात सोडून येते, कारण तिला जायचं दुकानामध्ये, म्हणजे आमचं शॉप आहे तिथं सोडते. आणि त्याच्यानंतर मग मी पुढे जायला निघते. आणि माझी बहीण पण आता निघाले कल्याणला जायला, तर ती मला बोलते की मी पण Panvel मध्ये येते, थोडंफार आपण shopping वगैरे करू, कारण ती काल राहणार नव्हती पण खूप लेट झाला ना, मग ती राहिली. मग आता आम्ही सोबतच निघालोय. आई
चल Veera, bye bye Veera.
bye bye mummy, bye Veera, bye
चल.
bye bye.
धर कुंकू लावा.
थोड्या वेळाने मामा घ्यायला येतोय तुला. आई चल बाय, येते. हां उद्या वगैरे येईन, बाय. हिला बघ, लक्ष दे. ओके, काय फोन कर तसं वाटलं तर. बघते बघ अशी. जा तू जा, मला कालच बोलते जा तू एकटी, मी इथं राहीन मस्तपैकी. बाय. गेले मॅडम पण खाली. मॅडम चाललेत पुढे, आम्ही चाललोय मागे, चालत चालत जातो आता. चला आत्या. तर आता आम्ही जातोय गारमाता मंदिरामध्ये, कारण तिथं गणपती बाप्पा आहे. मी दर मंगळवारी दर्शन घेते गणपतीचं, तर इथे जवळच आहे. पटकन आता जातो आम्ही दोघी, दर्शन घेऊन मग निघतो.
पटकर पटकर ना.
हे मंदिर आहे, बंद आहे, बाहेर न जाता घ्यायला लागेल दर्शन. बंद का केलं यांनी? चल ठीक आहे, चल बाहेरनंच पाया पड.
तू पण ये ना, मला का दाखवते?
कुलूप आहे त्याच्यामुळे आता बाहेरनंच दर्शन घेतो, कारण उशीर पण झालाय. आणि मी आता मामीकडे गेल्यानंतर तिथे पण कुठलं तरी मंदिर असेल तिथे जाईनच. तुम्ही बघू शकता आतमध्ये बाप्पा दिसते ना. आज चालली हिच्या बरोबर लक्षात. मला बोलते मम्मा चार्जर न्यायला विसरलीस, चार्जर द्यायला आली. हो ते चार्ज नाही झालं मम्मा, तर मोबाईलमध्ये व्हिडिओ कशा काढशील. चाललो आता मेन्यू डोअर वगैरे काय भेटते आता बघते. त्यांना समोसे आणि खरवस्ता वगैरे सगळं घेऊन चालले. पप्पा आलेत सोडायला. चला
आणि त्या पोरीला पण दिला ना? हा, तेच बोललो, मला वाटलं ना.
पाऊस खूप आहे बापरे.
हो, असं असं ओके.
पोहोचलो होता Panvel मध्ये. डायरेक्ट सहेलीमध्ये जातो, थोडी shopping करायची आहे. त्याच्यानंतर असंच Panvel मध्ये थोडंफार फिरतो, मग मामाकडे जाईल.
उरलेलं घ्या.
पप्पा आलेले सोडायला आम्हाला आणि आता Panvel ला सोडून जात आहेत.
शेळके बघ, तो शेळके.
त्यांच्या फ्रेंडची रिक्षा होती.
ए शेळके, आबा पानावट शंभर आहे दिले तुला.
बराच वेळ आम्ही स्टँडवर होतो, मग आले सोडायला. ते पप्पा आम्हाला सहेलीलाच जायचंय.
दोन मिनिट.
हा साईडला घ्या.
माझ्या बायकोला ड्रेस घेऊन देतो.
हा <laughs> घेता का लगेच?
हा
घेता का बायकोला?
होऊन गेले.
नको, तुला नाव सांगितलं की लगेच दहाव्याला फोन करेल.
घेऊन गेले असं बोलते. <laughs> सांगते आता मी. तर सहेलीमध्ये चालू आणि पाऊस पडतोय खूप, पण तरी shopping करायची आहे थोडीफार आम्हाला.
तरी आम्हाला घ्यायचंच आहे. मला नाही.
हा माझी माझी ओके चल. नेहमीच शॉप सहेली घेते आता, shopping करते इथे. आणि इथे सेल पण लागलेले असतात पावसाळ्यात. आता बघतो आम्ही इथे ड्रेसेस वगैरे. जास्त करून मला स्काय ब्लू कलर आवडतो म्हणून पटकन मी हेच बघितलं. तर अशा आहेत म्हणजे हाय क्वालिटी आणि चांगले आहेत. कपडा वगैरे खूप छान असतो इथे. स्टार्टिंग प्राईसचे आहेत. तर आता मी मला असं हवे तसे बघते एक दोन, आणि मग तसं घेऊन मग नंतर दुसरं पण बघेन अजून. लाईट गेले इथे आणि सेम मी काल घातलेला त्यातलाच आहे इथे. आणि इथे पण बाराशे प्राईज आहे याची.
आठशे रुपये.
हे आठशे वाले आहेत काय सगळे? आणि हे
ते वेगळे आहेत सगळे, ते पुढे आहेत.
ओके असे सगळे आहेत. सेम माझे सगळे बहुतेक तरी मी घातलेले पॅटर्न आहेत. हा पण माझ्याकडे आहे सेम पॅटर्न. आणि हा तर आता बघते पुढे पण आहेत, पण लाईट गेले ना त्याच्यामुळे एवढं प्रॉपर दिसणार नाही. व्हिडिओमध्ये दिसतंय सगळं दिसतंय.
फोटो काढा ताई, फोटो काढा.
हा फोटो काढते. असे सगळे आहेत. लाईट गेले त्याच्यामुळे एवढं उजेड नाही आहे, पण बघते तिथं आहेत त्यात सेम आहेत का इथे एक्सेल वेगवेगळे आहेत काय?
नाही नाही, इथे हे काय याच्यात आहेच नाही.
काय प्राइस आहे यांची?
सोळाशे पर्यंत चालेल ना?
कुठं बघतेस?
तिकडे आहे ना, मी मी तिकडनं घेतलेला कडे.
एवढं पण कॉस्टली नको आहे गं मला, आत्ता आत्ता तात्पुरता पाहिजे.
आता तर बघू तर.
इथे गेले, लाईट गेले, पुढे बघतो आम्ही. चल. अशा आहेत, पण मी सगळे घातलेले जास्त पॅटर्न आहे तिथे.
यातला बघ, चॉईस कर तरी. मोठा आहे का त्यात?
कडेच्या शॉपमध्ये जातो. इथं पण लावलेले आहेत बा हर्षू.
छान आहे ना
कुठला?
हे? नाही असे बघत तुझे छोटे नाही बघत.
नाही नाही तेवढे नाही. बघतो आता इथे, बघतो इथे, घेतो आता इथनं.
एक्सेल ना?
हा एक्सेल दाखवत आहेत एक एक पॅटर्न ऑर्गॅन्झा.
आलिया आलिया टाईप आहे. ग्रीन वाला ना.
तर सैलीमधनं निघालो आम्ही. तिथं ना ऑर्गॅन्झामध्ये मला जसं हवं होतं ना तसं नव्हतं. तर आता दुसरीकडे बघते. आणि आम्ही आता थोडंसं खाऊन पण घेतो हर्षू आणि मी. आता आता जो आवडेल तो आता ड्रेस वगैरे घेईन पटकन मी, नाही तर मग परत मार्केटमध्ये वगैरे भेटतीलच भरपूर. पाऊस पण पडतोय, चालूच आहे कंटिन्यू. आणि मला थोडंसं पावसात भिजायला नेहमीच आवडतं. या मॅडम बडबडतायत मला की पावसात भिजू नकोस, आजारी वगैरे पडशील. पण थोडंसं भिजते मी, मग नंतर त्याच्यानंतर छत्री वगैरे उघडेन. त्या मॅडम बॅग घेऊन माझ्या पुढे चालतायत चालतायत, चला चला.
एवढं काय आणलं ते घरी?
अशी हेल्प असते हो बहिणी असल्यावर. करा अशाच आम्हाला कायम हेल्प. बघत बघत चाललोय आम्ही. नाही का ते तिकडं दिसतील, गुडलकच्या तिकडे ना आहेत बरेच शॉप, तिथे बघू आपण. सॉरी, असं वाटतं हर्षी कॉलेजलाच चालले. मी गेल्या वेळेस इथनंच घेतलेला, पोलीस स्टेशनच्या समोरच आहे शॉप. काय नाव आहे, जिया कलेक्शन. खूप छान होतं. तर आता मी तिथनंच परत घेते, बघते आता काय आहे नवीन. ऑर्गॅन्झामध्ये ना, हा थोडं वेगळं होतं त्याची क्वालिटी.
हम्म, पण ठीक आहे.
बघते अशा आहेत. ब्लॅक नाही, ब्राऊन मध्ये वगैरे किंवा असं वेगळे कलर बघते. आणि थोडं वेस्टर्न मध्ये वगैरे वन पीस कुठे भेटेल अशी बाहेर?
त्याकडे गेलो दाखवून दिलं बाराशे कमी नाही होणार का त्याला?
हम्म करतात ते, मी गेल्या वेळेस पण घेतलेलं.
चालेल जरा थोडं शांत बस.
हम्म
हम्म.
ती अम्ब्रेला बाहेर ठेवा ना, कपडे वगैरे होते. सॉरी.
हर्षू हा कलर दाखवा. मी जास्त करून स्काय ब्ल्यू आणि मोरपिशीच घेते वाटते कलर बहुतांश करून.
हा कलर छान आहे. रेडमीड मध्ये आहे काय ग?
नाही, रेडमध्ये नाही.
हा जरा ओपन कर ना.
आणि हा पण ब्लॅक पण चांगला वाटतोय, पण एक आहे माझ्याकडे ब्लॅकमध्ये, म्हणजे सिम्पल आहे.
ब्लॅक तुला
दुसरीकडे चाललो, जरा हाईटचा प्रॉब्लेम आहे. ह्या मॅडमना व्यवस्थित होतील, माझा जरा हाईटमुळे जरासा प्रॉब्लेम होतो.
घेऊन देते का?
हां घ्यायचं आहे का तुला?
घेऊन देते का? नाही ग.
बोल तसं काय ओकेशन असल्याशिवाय नको काय?
गाडी बिडी झाली तर होणार नाही मला.
ओके, म्हणजे जाडं व्हायचंय अजून. ओके ओके चलो दुसरीकडे बघतो आता परत.
मला वाटलं दुपारी झोपली असेल.
कोण एक झोप झाली असती ना आपली, घरी असतो तर.
दुकानात मला भूक.
मला बघते, मला वन पीस पण घ्यायचे आहेत, सगळंच घेते.
ऑपरेशन काही कसं वाटतंय?
तो ना बघूच ते ना ऑर्गॅन्झामध्ये.
हम्म. छान आहे स्काय ब्लू पण.
हं छान आहे कलर, छान आहे ते.
त्यात कलर आहे का? उसमें कलर है भैया, ये स्काई ब्लू में?
अशा आहेत.
ताई, यात कलर आहेत का इसमें, इन दोनों में?
काय प्राइस आहे त्यांची?
कलर नाही ना पण.
तो लावून तर बघू हा कलर, असं बघ, असंच घेऊ आता. मला थोडा हाईटचा कॉम्प्रोमाइजच करायला लागेल. आता इथे एक गल्ली आहे म्हणजे मेन मार्केटमध्ये, तर तिथे बघतो आम्ही. मिस लेडी आहे ना त्या रूटला खूप छान असतात तिथे पण. बहीण गेली आता पुढे, मी दाखवते तुम्हाला. हे बघ इथनं पुढे आहे, बॅग घेऊन जायचं म्हणजे लय आहे तिथे बरेच शॉप.
होतं का?
ऑर्गॅनिक नाही बोलते तू.
ऑर्गेन्झा नाही आहे.
ग्रीन ग्रीन ओके.
नाही, हेच झालं, हे जुनं आलं आता पॅटर्न. मी नाही ते मला ते हाईटमध्ये शू सूट नाही करत.
कुठलं चांगलं वाटतं तुम्हाला?
हा, असंच कधीतरी घालायला घेऊ शकतो ना ह्या टाईपमध्ये.
त्यामध्ये कलर यामध्ये कलर आहेत.
काय प्राईस आहे त्याची?
त्याची
बरं वाटतं असंच कधीतरी घाला.
तो तो कलर
हा ना,
दाखव ना. हे बघ, ते गौरी ब्रश कपडे. हे बघ, तुम्हाला पाहिजे ना. ब्लॅक नको, कलर दुसरा दाखव.
कुठले असतील ते दाखवा.
हा एक बांधणी भेटेल आणि तो एक
तुझा सफेद कोकण कुठे दिसला? हे बघ, तुम्हाला मी एक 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 दाखवते.
बघतो आता इथे. हे बांधणीमध्ये आहेत काय?
हम्म.
हा, बांधणीमध्ये पण चांगले वाटतील ना वीरा? हर्षू,
हर्ष ते वीर आली
वीरा आली ते
can can
कसे कलर हे पण चांगले वाटतील घातल्यावर.
हा एक बांधणी
हे नवीन निघाले यार बांधणीमध्ये ना.
त्यामध्ये दाखव ना, त्यामध्ये दाखव ना. ब्लू मध्ये
ब्ल्यू मध्ये
कलर पण छान आहे ना.
कालचा सेम नाही ना व्हायचा.
नाही, कलर वेगळा होतो ना, पण कलर नाही का आता माल यावेळी भरला नाही.
नाही, करत नाही. बाई, माल भरपूर भरला, मालच नाही, कुठंच नाही माझ्याकडे, काय कुठेच नाही वाचेपर्यंत.
उठून पण दिसेल, मस्त वाटेल मी घातल्यावर. हा, मगाशी लावलं तेव्हा छान वाटत होतं, फक्त साईज.
छान फिटिंग की दा.
हम्म
कलर छान आहे बघा, दुपट्टा पण फॅन्सी आहे.
नाही, छान आहे तो.
हा पण एक थोडासा फिटिंग करेल
नाही हर्षू, कालच्या ड्रेसमध्ये आणि ह्या ड्रेसमध्ये फरक आहे कलरचा. असं काही नाही, तो पिस्ता कलर होता.
मस्त वाटतं. मला आवडला तो ब्लॅक पीस, मला हाच आवडला.
हाच घेऊ घेऊ का करू फिटिंग? तेच मला पण आता असं वाटायला लागलं ब्लॅकपेक्षा हा चांगला आहे आणि कुठं घालायला पण बरं आहे.
जास्त फिटिंग पण नाही लागणार.
छान आहे आणि हे ओढणी पण छान आहे.
काय प्राईज आहे याची?
साडेआठशे.
कमी नाही होणार त्याच्यात.
करायला लागेल आता फिटिंग.
असं पायजामा
कलर ना ब्ल्यू कलर वगैरे असं दाखव.
पैजामा नाही.
स्टार्टिंग प्राईस काय? Price one fifty, okay.
One fifty लेगीची starting आहे.
आणि कुर्ती वगैरे?
कुर्ती साडेतीनशे पर्यंत स्टार्टिंग आहे. साडेतीनशे
आणि तुमच्या शॉपचं नाव काय आहे?
आर्टिकल.
आरती कलेक्शन. इथेच आहे, मार्केटमध्येच आहे, Panvel मध्ये. आणि आम्ही आता बघतोय काय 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 घेणं चालूच आहे. ही दाखवते कशी जीन्स हवे ते. जीन्समध्ये कन्फ्यूज झाले आम्ही.
काय पण साईज नाही पाठीमागे अशी
काय
साईज नाही भेटते. एक आहे
हा, तो चांगला आहे.
आहे
कलर आहे काय याच्यात?
कलर नाही त्याच्यात.
बघ.
एक येतो ब्लॅक आणि एक हा, पण हा कलर जास्त रनिंग आहे हा दोन.
काय प्राईज आहे याची?
सेवन हंड्रेड.
किती?
टॉप कसे आहेत? टी शर्ट्स वगैरे
साडेतीनशे वरती लावते.
हे लावलेत ते. तो पर्पल छान वाटते ना असाच.
घट्ट बसेल.
काही फिट नाही बसणार तो
तर घेतले तिथनं आम्ही दोन. आणि आता सिम्पल पण बघते. बॅग घेऊन सगळे फिरायला लागते ना, कारण मामीकडे गेलोच नाही. तर आहेत दुसरं अजून तिथे पण आम्ही आता चेक करतो. वेस्टर्न पण आहे ते ना हर्षू, इथे चेक करू आता.
शॉर्ट.
वेस्टर्न वन पीस दाखवा ना. हे पण छान आहेत बघ. मी बेल्ट ना आणले यार, माझ्याकडे एवढे भारी भारी बेल्ट आहेत. हे असे लावण्यापेक्षा ते मस्त आहेत. हा बा, हा छान आहे ना पर्पल
वन
वन पीसमध्ये. हा दाखव ना. हा नाही नाही नाही, कडेचा पर्पल.
पर्पल.
तुमचाच आहे हा पण शॉप, म्हणजे तुमच्याकडेच आमची खरेदी आहे वाटते आज. ओके, छान आहे ना कलर?
हे बघा, हा पॅटर्न आहे, हा
लॉंग घ्यायचंय.
मला लॉंगच पाहिजे.
पॅटर्न आहे.
कलर नाही घ्यायचं का?
हे कुठं पण वापरता येतं.
कलर नाही, सगळं कॅटलॉग.
काय प्राईज आहे याची?
सातशे पन्नास.
दाखवा एक मिनिट. इधर.
बाबा, याच्यावर फिरण्यात अर्थ नाही. माझा हात तरी जाईल, नाही तर मी तरी जाईन.
मग कलर आवडला.
सगळं सगळं साडेपाचशेला,
साडेपाचशे. याची काय बोलले तुम्ही?
सातशे पन्नास.
सातशे पन्नास. याची सातशे पन्नास ना?
लॉंग आहे, कपडा वेगळा आहे.
कसं वाटत होता? चांगला वाटत. हे मिडल मिडल बेल्ट वेगळा भेटेल का दुसरा?
देतो दुसरा पण देतो.
चालेल. प्लेनच जास्त आवडतात, मी जास्त करून प्लेनच घेते. ब्लॅक पण माझं असं प्लेनच आहे ना, पण मला कम्फर्टेबल वाटतात आणि छान फिटिंग वगैरे व्यव व्यवस्थित वाटते त्याची. मला प्राईज आहे हो?
सेम सेम तेच आहे.
तो पण छान आहे ना? साडेसातशे. तर झाली आमची सगळी shopping करून. चाल, माझी नाही, माझी माझी सॉरी माझी झाली.
तुझी माझी नाही.
हा पन्नास ना द्या आता आम्हाला पन्नास रुपये असेच हसू द्या, सोडा हो.
पन्नास रुपये.
भाव फिक्सड आहे, भाव नाही.
नाही आता खूप shopping केली हो आम्ही इथना. आणि मी सजेस्ट पण करेन तुमच्या या शॉपचं नाव, बरेच जण येतील.
असा टॉप पण चांगला आहे ना, तो कपडा त्याच्यामध्ये ह्या कलर पाहिजे.
हो हो सगळं दाखवलं, सगळं दाखवलं. हो हो छान असतं त्यांच्या इथं. आणि आतमध्ये पण आहे बघा स्टॉक बराच. आम्ही तिथनं घेतलं आता सगळे आणि निघालो आता. चला ओ मॅडम चला, मामी वाट बघते. बॅग घ्यायची आपली. चल ला काढायच लागेल आता छत्री मला, नाही तर मी पूर्ण विजेल. तर झाली आमची सगळी shopping करून. आता मॅडमना बोलली चला तुम्हाला काय खायचंय ना ते खायला देते. तर आम्ही आता चाललोय भूषणमध्ये.
म्हणजे म्हणजे गड्याला फिरव फिरव फिरवायचं आणि खायला द्यायचं.
ए गडी आहेस काय, बहीण आहेस तू?
अरे
लगेच बघितलं असं बोलते गड्याला फिरो फिरो फिरवायचा. तू काय आता बोलली असती मी.
एक कट कर दे.
असू दे असू दे. मध्ये मध्ये हिला कॉमेडी करायची सवय माझ्या पप्पांसारखीच येते. मध्ये मध्ये चालू असतं त्यांचं असंच. तर समजून घ्या तुम्ही, तुम्हाला पण कळलंच असेल की हा माझी बहीण कशी येते. मध्ये मध्ये
तुझ्यासाठी बोरिंग नाही.
माझे बोरिंग कंटेंट असतात अशी बोलते ती. ती बोलते तू सगळं घरातलंच दाखवत बसते, तू जशी नॅचरली हसी मजाक म्हणजे मजा मस्ती करते तसं पण दाखवत जा. तर ते कसं एकटीने नाही होत, कोणतरी असेल सोबत तर जास्त या गोष्टी होतात. तर चला आता आम्ही
आपण
हो मधल्या रस्त्याने चाललो ना इथे, म्हणजे शॉर्टकट आहे तिथनं चाललो आता भूषणला. जे Panvel मध्ये राहत असतील त्यांना माहिती आहे की भूषणला पावभाजी आणि फालुदा खूप छान भेटतो. तर आता आम्ही चाललो तिथं खायला, नंतर मामीकडे जाणार आहोत. चला. नाही खूप दमलोय आणि एवढे सगळे बॅग वगैरे घेऊन फिरायचं. मामीकडे गेलोच नाही आले आल्या. पहिले म्हटलं सगळं आपलं घेऊन होऊ दे, मग लास्टला मामीकडे जाऊ. चला चालायचंच. आणि भूषण पावभाजी सेंटर ना मिडललाच आहे, शिवाजी चौकामध्ये.
हॅलो,
मॅडम ना कल्याणला पावभाजी मागतायत, एवढी Panvel ची आवडते.
त्यांना आवडतो
हे पण मला बोलतं मला Panvel ची पावभाजी जाम आवडते, कधी गेली तर यायचं असेल तर पार्सल घेऊन येत जा.
तो भूषण डिस्काउंट देतो ना आम्हाला.
हा दत्तक घेतले आपल्या.
तुला देतो का डिस्काउंट?
नाही नाही सार्थकला देतात ते.
मला पण देतो.
देतं काय मग जरा ओळख बिळख दे, जरा ओळख बिळख दे करून.
दहा रुपये डिस्काउंट, दहा रुपये. तो असला पाहिजे ना.
हा ठीक आहे चल. नाही ग असंच जाऊ खाऊ निघू. आजच्या व्हिडिओमध्ये सगळीकडे हर्षू हर्षूच दिसते.
तो ड्रेस घातलाय,
<laughs> ती चाललेली ना काल, त्याच्यामुळे तिने ड्रेस वगैरे काय आणले नव्हते. तिला म्हटलं थांब आज माझ्याबरोबर, फक्त मेकअप घेऊन आले बॅगमध्ये.
फक्त बॅग मध्ये मेकअप घेऊन आले.
काय पोरगी असेल, ड्रेस एक नको कॅरी करायला, रक्षाबंधनचा ड्रेस घालून फिरते. आणि शिवाई चौकात समोरच आहे भूषण पावभाजी सेंटर. चाललो आता तिथं. नशीब गर्दी नाही आहे पावसामुळे, नाही तर खूप गर्दी असते. सहा नंतर जास्त गर्दी होते. आता पाच वाजत आलेत म्हणून जरा कमी आहे गर्दी, वाढेल आता. तर आलोय आता आम्ही भूषण पावभाजी सेंटरला. तर आता पटकन ऑर्डर करतो पावभाजीची आणि फालुदा वगैरे सगळं खातो आणि मग मामीकडे जायला निघतो. तर पावभाजी आलेली आहे आमची. हर्षू फालुदा कुठला ऑर्डर करायचा? केशर.
जसं काय हर्षूला विचारूनच करणार आहे.
हे तुला विचारूनच केले, मला सिम्पल आवडते मी तरी मी तुझ्या हिशोबाने पावभाजी खाते आता. पण फालुदा कुठला?
मेनू कार्ड घेतल्यावर कळेल.
मी मला तरी ड्रायफ्रूट पाहिजे, तुला बघ कुठला हवा आहे तो. हा तो खाऊन घेतो.
चालेल. घेतलं तुम्ही मला नको घेऊ मला.
तुला घ्यायचंय मला? नाही ग, इथला घेते फक्त. पावभाजीचा फोटो काढते ना, ह्याचाच काढते. तू कर तू कर. फेवरेट फालुदा.
आप बघ थोडसा, आप बघ थोडसा.
हम्म किती कमी क्वांटिटी केली यार यांनी आता.
हाफ एवढा फुल यायचा ग्लास आठवते का?
पण केवढं हे ठीक आहे चला, पण टेस्ट छान असते म्हणून आम्ही ऑर्डर केलं. खाऊन घेतो आता.
हाफ नाही तो अर्धा पाव आहे.
कुठलाही ड्रायफ्रूट आहे ना? कुठलाही ड्रायफ्रूट आहे ना?
हा
ठीक आहे. पावभाजी वगैरे खाल्ली, निघालो आता मामीकडे जायला. ड्रेस फिटिंगला वगैरे टाकलेलं ना तर ते सगळं घेतो, तसंच डायरेक्ट जाणार आहोत. खूप पाऊस पडतोय, कंटिन्यू पाऊस आहे. मॅडम गेल्या पुढे, तिला पावसाची जाम ॲलर्जी आणि मला पाऊस जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी भिजतच चालले. मामीच्या मामीची बडबड ऐकायला लागणार आहे मला भिजून आल्यावर, पण चला थोडंसं भिजलेलं पण छान असतं. आले सकाळीच आले मामी. आलो मामाकडे, आता जातो घरात. मामी सकाळपासून वाट बघते. मी नाही करत. मी आले दाखव.
माझंच शॉक असेल. अहो, किती उशीर, मी पूर्ण भिजले आता. आओ हम. चल येते येते चल. सार्थक
सांगता गेला क्लासला.
भिजले बघ, मी पूर्ण भिजून आले.
का?
बॅग तर घेऊ दे माझ्या हात.
अशी
कोण आले बघ.
अरे म्हणते हिला कशाला आणली?
हर्षू पण, हर्षू पण आले.
हिला बोलवली कुठे होती पण?
हा अशीच बोलवली तिला आपण. आज मस्त आम्ही फक्त बहिणींनी मिळून आम्ही दोघींनी shopping केली. त्या मॅडम गेल्यात आता, बिझी आहेत, मामीसोबत वगैरे बोलते वगैरे सगळं तेच सुरू आहे. आणि तर असा सगळा आजचा व्लॉग होता, shopping चाच होता, थोडं बाहेर पडलो त्या त्याच्याच रिलेटेड होता. तर उद्या रक्षाबंधनचा अजून एक व्लॉग असेल, कारण माझे भाऊ आहेत, मामी वर्णिता मामी, तर अजून बाकीच्या भावांना राख्या बांधून व्हायचे आहेत, तर ते उद्याच्या व्लॉगमध्ये असेल. फ्रेश झालं होतं, समोसे वगैरे खाऊन घेतो आणि त्याच्यानंतर रक्षाबंधन सेलिब्रेट करणार आहोत आम्ही. चला तर आता साडेपाच वाजलेत, मी आले मामीकडे, पण आले आणि सार्थक महाराजच नाही आहेत, ते वाट बघून गेला तो क्लासला, तो येईल रात्री दहा वाजता. मग आता रक्षाबंधन सेलिब्रेशन आमचं आता उद्याच होईल बाकीच्या भावांचं, म्हणजे सार्थक आणि माझे दो दोन भावंडं आहेत, तर त्यांचं सगळ्यांचं आता सेलिब्रेशन आम्ही उद्याच करू. तर आजचा व्लॉग हा असाच shopping चा होता. म-, बहिणीसोबत मी गेले, shopping केली, ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. होपसो तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.